common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
नंदुरबारमध्ये व्यसनमुक्ती जनजागृती रॅली, पोलीस व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग. केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण देशभर अंमली पदार्थ मुक्त व व्यसनमुक्त भारत ही जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत नंदुरबार येथेही शनिवारी विशेष जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Sanjay Mahajan, Nandurbar शहर पोलीस स्टेशन व भामरे अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने काढण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गांवरून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भामरे अकॅडमीचे विद्यार्थी, शिक्षक, शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. रॅलीदरम्यान विद्यार्थ्यांनी "नशा छोडो, जीवन सवारो, व्यसनमुक्ती हीच खरी शक्ती, अंमली पदार्थाला नाही म्हणूया" अशा प्रभावी घोषणा दिल्या. तसेच फलक व बॅनरद्वारे समाजाला व्यसनाच्या दुष्परिणामांची जाणीव करून दिली. या प्रसंगी पोलीस विभागाच्या वतीने उपस्थित नागरिकांना व्यसनमुक्तीचा संकल्प घ्यावा, तरुण पिढीला चुकीच्या वाटेला जाऊ न देता त्यांच्या भविष्याकडे मार्गदर्शन करावे, असे आवाहन करण्यात आले. केंद्र शासन व राज्य शासनाच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आलेली ही मोहीम नंदुरबार शहरात जनजागृतीचे वातावरण निर्माण करत असून नागरिकांकडून कौतुकास पात्र ठरते.
त्या केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आणि देशभरातच अंमली पदार्थ विरोधी चळवळ सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहर पोलीस स्टेशन, माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस स्टेशन व भामरे अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नशामुक्त आणि अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन एक रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये सर्व तरुणांनी और सर्व नागरिकांनी अंमली पदार्थांपासून दूर राहून स्वतःचं जीवन कसं चांगल्या पद्धतीने आरोग्यदायी करता येईल यासाठी प्रयत्न करण्याबाबत वेगवेगळ्या स्लोगन देण्यात आल्या. तसेच जनजागृतीपर एक रॅली काढून आम्ही सगळ्यांना हा एक मेसेज दिलेला आहे की आपल्याला एक सदृढ आणि निरोगी भारत आणि प्रगतिशील भारत घडवायचा असेल तर प्रत्येकाने व्यसनापासून लांब राहणं गरजेचं आहे.